रोटरी क्लब ऑफ Kolhapur सेंट्रलच्या वतीनं आयोजित रोटरी प्रीमियर लीग म्हणजेच आर पी एल दोन हजार पंचवीसला सुरुवात झाली. रणजी खेळाडू उमेश गोटखिंडीकर आणि संग्राम अतितकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. मेरीवेदर मैदानावर दिवसरात्र होणाऱ्या या स्पर्धेत सहा संघ सहभागी झालेत. रोटरी क्लब ऑफ Kolhapur सेंट्रलच्या वतीनं रोटरी प्रीमियर लीग म्हणजेच आर पी एल दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलंय. मेरीवेदर मैदानावर त्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी उद्योजक संग्राम पाटील, टी आर पाटील, व्यंकटेश बडे, संजय कदम, सचिन परांजपे, निलेश पाटील, डॉक्टर विलास नाईक, डॉक्टर संदीप पाटील, अभिजित पाटील यांच्यासह क्लबचे अध्यक्ष संजय भगत, रवी मायदेव, रवी खोत, डॉक्टर महादेव नरके, रविराज शिंदे, सचिन गाडगीळ, अभिजित भोसले, दाजीबा पाटील, संदीप साळोखे यांच्यासह रोटरियन उपस्थित होते. यावर्षी स्पर्धेत सहा संघ सहभागी झाले आहेत. या संघाच्या माध्यमातून Kolhapur, सांगली, बेळगाव, हुबळी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर खेळाडू सहभागी झालेत. पहिल्या सामन्यात हॉटेल किनारा स्पोर्ट्सनं कोहिनूर कीर्ती संघावर आठ धावांनी विजय मिळवला. सचिन हेगडे सामनावीर ठरला. M W G super king संघानं माई हुंडाई सिद्धिविनायक संघावर चार गडी राखून विजय मिळवला. विशाल कल्याणकर सामनावीर ठरला, तर लॉंग लाईफ मोती महल संघानं कोहिनूर कीर्ती चॅलेंजर संघावर तेवीस धावांनी विजय मिळवला. त्यामध्ये सचिन गाडगीळ सामनावीर ठरला. M W G super king संघानं बडेज लकी लेजंड संघावर विजय मिळवला. या सामन्यात नामदेव गुरव सामनावीर ठरला.